श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक एकोणतीस नोव्हेंबर. आजचे बोधवचन: नामावर बळकट श्रद्धा ठेवून परमार्थ करूया, नाम न सोडता इतर गोष्टी करूया. श्रीराम. आपण आपले स्वत्व विसरलो, आपलाच आपल्याला विसर पडला आणि आपल्याच देशात आपण परतंत्र झालो. देशाचे मालक असून गुलाम झालो. शेकडो वर्षे आपल्या मायभूमीवर शस्त्राच्या बळावर परकीयांनी राज्य केली. त्यांना शस्त्रानेच उत्तर देण्याचा अयशस्वी प्रयत्न काही जणांनी केला, प्राणही दिले, पण असे फार थोडे. सामान्य माणसाला हे जमणे अशक्य. स्वातंत्र्य हवे पण मरण नको असे म्हणणारे कोट्यावधी होते. अशा लोकांच्या हातात अहिंसेचे शस्त्र एका महात्म्याने दिले आणि सगळेच सैनिक झाले. स्वतःचेही रक्त सांडायला नको आणि आक्रमकांचेही रक्त सांडायला नको. खळांचा देह मारायचा नाही, त्यांच्यातील व्यंकटी म्हणजे दुष्ट प्रवृत्ती मारायची, व्यक्तीचा नव्हे प्रवृत्तीचा नाश करायचा. या संत मार्गाचा उपयोग झाला आणि रक्तहीन अशी ऐतिहासिक क्रांती झाली. त्याप्रमाणे ब्रह्मपुरीहून एक भगवंताचा अंश ओंकाराच्या प्रवेशद्वारातून निघाला आणि मायापुरीत अडकला. साडेतीन मात्रांचा हा ओंकार आहे. त्रिगुणांच्या तीन मात्रा आणि ईश्वराची अर्धी मात्रा. या नामातूनच ही त्रिगुणात्मक साकार अशी विश्वरचना निर्माण झाली आणि या मायानगरीत हा भगवंताचा अंश बंदिवान झाला.
विश्वाची आणि मानवी देहाची निर्मिती एकसारखीच आहे. त्यामुळे प्रत्येक देहात हा भगवंताचा अंश बंदिवान झाला. देहाच्या आवरणात तो सापडला, कारण त्याला स्वतःचाच विसर पडला आणि मालक असून मायेच्या अष्टधा प्रकृतीचा तो गुलाम झाला. स्वयं भगवंत असताना त्याला आपल्या ऐश्वर्याचा विसर पडला आणि देहच मी असा क्षुद्रभाव त्याच्यात मायेमुळे निर्माण झाला आणि जीवदशेवर आला. सद्गुरु कृपेने फार थोड्या लोकांनी या मायेशी लढा दिला, ज्यांनी उग्र तप केले, अष्टांग योग Sadhana मार्ग, कर्ममार्ग, संन्यास मार्ग यांचा अवलंब केला ते माया पार झाले आणि स्वगृही परतले, बंधमुक्त झाले. पण प्रपंचाचा त्याग करून देहावर उदार होऊन संग्राम करणारे थोडेच असतात. बहुसंख्य प्रापंचिकांचे काय? या सामान्य लोकांना संतांनी भक्तिमार्ग दाखवला, नामस्मरणाचे साधन दिले. ओंकाराच्या म्हणजे नामाच्या ज्या द्वारातून जीव मायेत आला त्या द्वारातूनच तो परत ब्रह्मपुरीत जाऊ शकतो. ते नाम म्हणजे ब्रह्मच आहे. त्याचे स्मरण म्हणजे namsmaran. या शस्त्राने कुणाचाही नाश नाही, फक्त अष्टधा प्रकृतीचा निरास आहे. मायेच्या साधनानेच माया पार करायची. नामस्मरणाचे साधन देहच आहे. श्वास प्रश्वासात नाम आहे. त्या अजपाजपाने पंचभौतिक स्थूल देहाचा निरास होतो. मनाचे उन्मन होते, वासना नाहीशी होते, अहंकार क्षीण होतो. स्थूल, सूक्ष्म, कारण आणि महाकारण या तटांना ओलांडून नाम हृदयस्थ परमात्म्यापर्यंत पोहोचते. आपण कोण याचे ज्ञान जीवाला होते. त्याला आत्मसाक्षात्कार होतो. देह तोच असतो. रक्तहीन कांती नामस्मरणाने होते. या शस्त्राला दुसरे कोणतेही शस्त्र तोडू शकत नाही.
की जाळू शकत नाही. खळांची दुष्टवृत्ती नष्ट होते, वृत्तीची निवृत्ती होते. हे शस्त्र सद्गुरूकडून मिळाले तर जय तात्काळ मिळतो. पण शस्त्र चालवताना नीतिन्यायाचे आचरण आणि श्रद्धा हवी, म्हणजे परमार्थ साधेल. आणि याच्या स्मरणानेच प्रपंचातील इतर गोष्टी केल्या तर कर्मबंध निर्माण होणार नाही. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.